श्री शिवलीला अमृत कथा अध्याय 2 शिवरात्री महात्म्य व्याध कथा. श्री गणेशाय नमः. श्रोते हो, जो मनुष्य सदैव शिवस्मरण करतो त्याला भुक्तिमुक्तीचा प्राप्ती होते, त्याचे सर्वतोपरी कल्याण होते, सर्व प्रकारची संकटे नाहीशी होतात. परिसरातील लोखंडाला न कळत जरी स्पर्श झाला तरी लोखंडाचे सोनं होते. अजाणतेपणे अमृत प्राशन केले तरी अमरत्व प्राप्त होणारच. लहान मुलाने अज्ञानाने गवतात अग्नी टाकला तरी तो गवत जळून भस्म होतो. त्याचप्रमाणे शिवस्मरण कसेही घडले तरी मनुष्याचे कल्याण होणारच. अगदी थट्टेचे जरी शिवनाम घेतले किंवा उगीचच शिव शिव असा जप टाहो फोडला किंवा आपल्याला मुलाबाळांना शिव शिव असा हाका मारल्या तरीसुद्धा सर्व पातके जळून जातात. म्हणून मोठ्या प्रेमाने शिवस्मरण करावे, शिवध्यान करावे, ब्राह्मणाला शिवरूपी समजून त्याची सेवा करावी. शिवरात्रीच्या दिवशी उपासकपूर्वक जागरण केले असता महापातकाचा नाश होतो. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला बेल अर्पण करून यथासांग पूजा केली तर मागील 1000 जन्मातील पापे जळून भस्म होतात. तो भगवान शंकराला नित्यनेमाने बेल वाहतो त्याचा एवढा मोठा पुण्यवंत दुसरा कोणी नाही. अशा पुण्यवंताच्या दर्शनाने इतर लोक उद्धरून जातात. प्रातःकाली शिवदर्शन घेतले असता रात्री घडलेले पाप जळून जाते. मध्यान्हकाळी शिवदर्शन घेतले असता पूर्वजन्मातील सर्व पापे जळून जातात. संध्याकाळी शिवदर्शन घेतले असता सप्तजन्माची पापे जळून भस्म होतात. शिवरात्रीचे महात्म्य सहस्त्रमुखाचा शेषही वर्णन करू शकत नाही. सर्व पर्वकाळातील शिवरात्री पर्वकाळ श्रेष्ठ आहे. या पुण्यदिनी उपवासना, जागरण, त्रिकाल शिवपूजा, रुद्रघोष जर केला त्या पुण्याची गणतीच नाही. म्हणून तर सर्व वशिष्ठ, विश्वामित्रादी ऋषीमुनी, देव, गंधर्व, किन्नर, सिद्ध, चारण, विद्याधर इत्यादी सर्वजण मोठ्या भक्तिभावाने शिवरात्री व्रत करतात. याशिवाय पुराणकार सुतांनी शौनकादी ऋषींना एक कथा सांगितली की अशी. चला पुढे पाहूया. आता हा खूप वर्षापूर्वी विघ्न पर्वताचा एक व्याध शिकारी राहत होता. जंगलातील पशुपक्ष्यांना ठार मारून आपली उपजीविका करणे एवढेच त्याला माहिती होते. रोजच्या रोज शिकाराच्या नावाखाली निष्पाप प्राण्यांची हत्या करून तो किती पापे करीत होता त्याची त्याला काहीच जाणीव नव्हती. तो माघ महिना होता. कडाक्याची थंडी होती. थंड वारा अंगाला झोंबत होता. पण त्या व्याध्याला शिकारी करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. पोटाची खळगी तर भरली पाहिजे. मग काय करणार? तो व्याध धनुष्यबाण व जाळे घेऊन शिकार करण्यासाठी एका वनात गेला. तेथे शिकार शोधण्यासाठी फिरता फिरता तो एका शिवमंदिराजवळ आला. ते शिवमंदिर मोठे भव्य दिव्य विशाल होते. त्या दिवशी शिवरात्र होती. त्यामुळे शिवमंदिरात लोकांची खूप गर्दी जमली होती. सगळे लोक शिवनामाचा जयघोष करीत होते. व्याध्याने मंदिरात डोकावून पाहिले. तेथे भगवान शंकराच्या शिवलिंगावर अभिषेक चालू होता. रुद्रपाठाचे घनगंभीर स्वर ऐकू येत होते. शिवलिंगावर बिल्वपत्राचा वर्षाव चालू होता. अनेक प्रकारची मंगलवाद्ये वाजत होती. सगळे लोक तहान भूक विसरून उपासपूर्वक भगवान शंकराची आराधनात अगदी रंगून गेले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर सात्विक आनंद दिसत होता. तो सगळा प्रकार पाहून त्या व्याध्याला हसू आले. तो स्वतःशीच म्हणाला, लोकांच्या या मूर्खपणाला काय म्हणावे? दगडाची पूजा काय करतात? त्याला बेलाची पाने काय वाहतात? उपवास काय करतात? सारखे शिव शिव हर हर असे काय ओरडतात? सगळे वेडेपणा. असा विचार करीतच तो तिथून निघाला व रानात वनामध्ये शिरला. तो शिकार शोधू लागला. त्याला त्या शिवमंदिरातील शिवनाम घोषाचे हसू येत होते आणि त्या लोकांची टवाळी करण्यासाठी तो शिव शिव व शिवशी हर हर र हर असे उलटे सुलटे वाटेल ते तसे म्हणत होता. परंतु त्या शिवनामाचे स्मरणाने त्या व्याध्याचे पाप हळूहळू कमी होऊ लागले. तो व्याध दिवसभर शिकारीसाठी वनात भटकला, पण त्या दिवशी त्याला कसलाही एकसुद्धा शिकार मिळाली नाही. त्याच्या पोटात अन्नाचा कणसुद्धा नव्हता. दिवसभर त्याला उपवास घडला होता. बघता बघता संध्याकाळ झाली. सूर्य अस्ताला गेला. अंधार पडू लागला. इतक्यात त्याला स्वच्छ पाण्याने भरलेले एक तळे दिसले. त्या तळ्याच्या काठावर एक गोलाकार बेलाचे झाड होते. त्याच्या फांद्या खूप खालपर्यंत वाकलेल्या होत्या. व्याधाला वाटले, या तळ्यात पाणी पिण्यासाठी नक्कीच एखादा प्राणी येईल. म्हणून तो त्या बेलाच्या झाडावर चढून एका फांदीवरती बसला. त्याने धनुष्यबाण सज्ज ठेवले होते. परंतु तो वृक्ष इतका घनदाट होता की त्यामुळे त्याला समोरचा काहीच दिसत नव्हता. म्हणून तो उजव्या हाताने बेलाचे एक एक पान तोडून खाली टाकू लागला. पण योगायोग कसा पहा, त्याच वृक्षाखाली एक दिव्य शिवलिंग होतं. साक्षात ब्रह्मदेवानेच त्या शिवलिंगाची स्थापना केली होती. तो व्याध त्या बेलाची पाने तोडून खाली टाकीत होता. ती बरोबर शिवलिंगावरच पडत होती. त्यामुळे विनासायास अजाणतेपणे त्याच्या जे काही हातून शिवपूजा घडत होती. मनातल्या मनात त्याचे शिव शिव हर हर चालूच होते. उपास, जागरण, शिवपूजन व शिवस्मरण यामुळे त्या व्याध्याच्या पातकाचा हळूहळू क्षय होत होता. असा तो व्याध शिकारीची वाट पाहत होता. इतक्यात तेथे त्याला पाणी पिण्यासाठी एक हरीण आढळली. तिचा प्रसूतिकाल अगदी जवळ आला होता. त्या हरणीला पाहताच व्याध्याला आनंद झाला. त्याने धनुष्याला बाण लावला व बाण मारणारच तो ती हरीण मानवी भाषेत म्हणाली, भल्या गृहस्था, थांब, मारू नकोस. मी तुझा काहीही अपराध केलेला नाहीये. निरपराधी प्राण्याला ठार मारणे पाप आहे. मी गर्भिण आहे. माझ्या पोटातील कोवळ्या जीवाचे तू जीवाने तुझे काय पाप केले आहे? माझ्यासारख्या गर्भिण हरणीला ठार मारलेस तर तुला फार मोठं पाप लागेल, हे लक्षात ठेव. गोहत्या, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या, गृणहत्या ही महापापे आहेत. गृणहत्येतूनही 100 पट जास्त पाप एक गर्भिणीला मारल्यामुळे लागते, म्हणून विचार कर. व्याध्या म्हणाला, घरात माझी बायका मुले उपाशी आहेत. मला दिवसभर अन्न मिळालेले नाही. तो व्याध तिला आणखी म्हणाला, तू मोठी अद्भुत हिरण दिसतेस. तू मानवी भाषेत कशी काय बोलतेस? तुला पाहून मला तुझ्याबद्दल दया येत आहे. तेव्हा तू पूर्वजन्मी कोण होतीस? तुला हे ज्ञान कसे झाले? व्याध्याने असे विचारले असता ती हरिण म्हणाली, पूर्वी देव दानवांनी समुद्रमंथन केले असता 14 रत्ने वर आली. त्यापैकी रंभा मी होते. माझ्या रूप लावण्याने देव अगदी वेडे झाले होते. मी अनेक ऋषीमुनींना सुद्धा भुलविले. अनेक स्वर्गसुखाचा उपभोग घेतला. त्यामुळे मला गर्व झाला. मी शिवभजनाचा त्याग केला. शिवरात्री, सोमवार, प्रदोषकाळ मी शिवपूजा केली नाही. मग मद्यप्राशन करू लागले. हिरण्य नावाच्या दैत्याशी मी रत झाले. एक दिवसी मी हिरण्याबरोबर वनात फिरत होते. हिरण्य शिकारीसाठी निघून गेला व मी शिवदर्शनासाठी कैलासावर गेले. तेव्हा क्रोधिष्ठ झालेले भगवान शंकरांनी मला शाप दिला, अत्यंत पापी आहेस तू. मृत्युलोकात हरणी होशील. तुझ्या दोन मैत्रिणी हिरणी होऊन तुझ्याबरोबर राहतील. हिरणी देवतेने माझी आराधना केली नाही म्हणून तूही हरिण होऊन तुझ्यासोबत रती होईल. अशा शापाने दुःखी होऊन मी भगवान शंकरांची आळवणी केली. तेव्हा त्यांनी मला उपशाप म्हणून 12 वर्षानंतर तुम्ही माझ्या पदाला याल. मग मी पृथ्वीवर हरिण म्हणून जन्मास आले. तेव्हा व्याधा, तू मला खुशाल मारू शकतोस, पण आता माझा प्रसूतिकाळ जवळ आलेला आहे. मी परत जाते व प्रसूत होताच तुझ्याकडे परत येते. गर्भहत्या करणे महापाप आहे, म्हणून तू या क्षणी मला मारू नकोस. व्याध्या म्हणाला, तू बोलतेस छान, पण तुझ्यावर मी विश्वास कसा ठेवणार? तू परत येशील याची मला काय खात्री? म्हणून तू कसली तरी शपथ घे, मग जा. हरिण म्हणाली, ठीक आहे, मी शपथ घेते. ऐक, जर तू मी कबुली केल्याप्रमाणे परत आले नाही, जो ब्राह्मण कुळात जन्मास येऊनही नित्य स्नान संध्या करत नाही, वेदाध्ययन करत नाही, वेद विद्येची विक्री करतो, ज्याला भजन पूजन आवडत नाही, अशा गोष्टीमुळे त्याला लागणारे पाप माझ्या माथी बसेल. दुसऱ्याने केलेले उपकार विसरून जाणारा, दुसऱ्याला पीडा देणारा, दानधर्म विघ्न आणणारा, गुरुनिंदा ऐकणारा, शिवविष्णूची निंदा करणारा अशा माणसाला जे पाप लागेल ते पाप मला लागेल. मंदिरात स्त्रीचा उपभोग घेतो तो पुढील जन्मी नपुसक म्हणून जन्मास येतो, तो दोषही मला लागेल. आपल्याला माहिती असलेली विद्या जो शिष्याला देत नाही तो पुढील जन्मी पिंगळा होतो. जो राजा प्रजेला पीडा देतो तो वाघ किंवा सर्प होतो. जो साधुसंतांचा छळ करीतो त्याचा निर्वंश होतो. आपला पती कुरूप आहे म्हणून त्याचा त्याग करणारी स्त्री बालविधवा होते. ज्या स्त्रिया आपल्या पतीचा अपमान करतात त्या दासी किंवा उलट्या होतात. आपल्या धन्याशी द्रोह करणारा कुत्रा होतो. सेवकाची सेवा घेऊन त्याला जो वेतन देत नाही तो पुढील जन्मी भिकारी होऊन दारोदार भीक मागत फिरतो. जो जारण मारण करतात ते भूत पिशाच होतात. जे देवाच्या दिव्यातील तेल चोरतात ते निपुत्रिक होतात. ज्या स्त्रिया स्वयंपाक करताना अन्नाची चोरी करतात त्यांना पुढील जन्मी मांजरीचा जन्म घ्यावा लागतो. जे आई वडील पीडा देतात ते माकड होतात. सासू सासऱ्यांचा छळ करणाऱ्या स्त्रियांची मुली मुले जगत नाहीत. ती हरणी व्याधाला म्हणाली, मी घरी जाऊन परत आले नाही तर ही सर्व पापे लागतील. जगातील सर्व महापातकांची मी धनी होईल अशी मी शपथ घेते. आता मला जाण्याची परवानगी दे. ती हरिणी असे म्हणाली असता व्याध तिला म्हणाला, तू आता परत जा व रात्र संपताच लवकर परत ये. व्याध्याच्या या बोलण्याने हरीण आनंदित झाली. तू थोर पुण्यवंत आहेस, तू शिवपदाला जाशील असे म्हणून ती अरण्यात निघून गेली. ती हरीण निघून गेल्यावर व्याध्याने पुन्हा बिल्वपत्रे तोडून टाकण्यास सुरुवात केली. मनातल्या मनात शिव शिव हर हर चालूच होतं. रात्रीचे 2 प्रहर झाले होते. ती दुसरी पूजा समजून भगवान शिवाच्या कृपेने त्या व्याध्याच्या सप्तजन्मातील अर्धी पापे नष्ट झाली. तो व्याध मुखाने शिव शिव असे म्हणत असता दुसरी एक हरीण तेथे पाणी पिण्यास आली. त्या हरिणीला व्याध्याने बाण मारताच तोच ती म्हणाली, व्याध्या थांब, माझा पती घरी वाट पाहत आहे. मी पती सहवासासाठी आतुर झाले आहे. मी घरी परत जाऊन माझ्या पतीबरोबर सुखसंभोग घेऊन मग परत येते. मरताना इच्छा अपुरी राहिली तर मुक्ती मिळणार नाही, म्हणून मला परत जाण्याची परवानगी दे. व्याध्या म्हणाला, तू आनंदाने परत जा, परंतु जाण्यापूर्वी एखाद शपथ घे. हरीण म्हणाली, तुला परत येण्याचे वचन देऊन जर मी परत आले नाही तर सर्व जगातील सर्व पातके मला लागतील. जो मनुष्य तळी, विहिरी, मंदिरे याची मोडतोड करतो याबद्दल त्याला जी पापे लागतील ती सर्व माझ्या माथी पडतील. वेदशास्त्रांची जो निंदा करतो, संतभक्तांचा द्वेष करतो, हरिहर चरित्राचा जो त्याग करतो त्याची सर्व पापे मला लागतील. आपल्या पतीचा त्याग करून जी स्त्री परपुरुषाकडे जाते तिचे पाप मला लागेल. मुलगा आणि सून चांगली वागत असताना त्यांना जे पीडा देतात ते पुढील जन्मी कुरूप होतात व अन्नासाठी भिक्षा मागत फिरतात. आपल्या गुरूचे जे उणेदुणे ऐकतात त्याची संपत्ती नष्ट होते. जे वाटसरूची वस्त्रे हिरावून घेतात त्यांच्या प्रेतवस्त्रे पांघरावी लागतात. स्वतःला तपस्वी समजून जे अनाचार करतात ते पुढील जन्मी सुरवंट होतात. धन्याची सेवा न करणारी दासी मगरी म्हणून जन्मास येते. जो ब्राह्मण दारूची विक्री करतो, स्वतः मद्यपान करतो, ब्राह्मणाचा छळ करतो, तो पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होतो. दुसऱ्याने केलेल्या उपकारांची जो जाणीव ठेवीत नाही तो जंत होतो. जो श्राद्धाच्या दिवशी स्त्रीचा उपभोग घेतो तो कुत्रा किंवा डुक्कर होतो. जो खोटी साक्ष देतो त्याचे पूर्वज नरकात जातात. जो दोन बायका करून त्यातील एकीवरच प्रेम करतो तो कुत्र्याच्या शरीरावरील गोचीड होतो. जो पाणी कोंडून ठेवतो त्याचा मलमूत्राचा विरोध होतो. ग्रहणकाळी जो भोजन करतो त्याला पित्तरोग होतो. दुसऱ्यांची मुले पळवून नेऊन विक्री करणाऱ्याला कुष्ठरोग होतो. जी स्त्री गर्भपात करते ती पुढील जन्मी वंध्या होते. ब्राह्मणाचा अन्नाचा उपहार करणारा वंश वाढत नाही. गुरु, संत, आई वडील यांची निंदा नालस्ती करणाऱ्यांची वाचा जाते. मंदिरातील पवित्र वृक्ष तोडणाऱ्याला पांगळा होतो. जो सुतक अन्न खातो त्याला उदररोग होतो. जो मनुष्य ब्राह्मणाचे ऋण फेडत नाही त्याचा पिता त्याच्या बालपणीच मृत्यू पावतो. जो ब्राह्मणाला दान देतो असे म्हणून देत नाही त्याला अन्नाश दशा येत नाही. जो पवित्र ग्रंथाचे श्रवण करीत नाही तो जन्मोजन्मी बहिरा होतो. जो माता पित्याला पीडा देतो त्याच्या कार्याचा नाश होतो. जो मुक्या प्राण्यांना गवत पाणी न देऊन मारतो त्याची प्रजा मुकी होते. जो परस्त्री अभिलाषा धरतो त्याला पुढील जन्मी अत्यंत कुरूप व तोंडाळ बायको मिळते. जो सूर्याकडे तोंड करून लघवी करतो त्याला लहानपणीच सर्व दात पडतात, डोक्याचे केस पांढरे होतात. आपल्या मृत्यू बालकासाठी शोक करणाऱ्याला जे पुष्टीचेच हसतात ते निपुत्रिक होतात. हरिण म्हणाली, व्याध्या, तुला वचन देऊन मी परत आले नाही तर या सर्व पापासह जगातील सर्व महापापे माझ्या डोक्यावर बसतील. व्याध्याने तिला जाण्यास परवानगी देताच ती हरिण पाणी पिऊन निघून गेली. थोड्या वेळाने तिथे एक हरिण आला. पारध्याने त्याच्यावर बाण रोखला असता तो हरिण म्हणाला, माझ्या घरी माझ्या पतिव्रता स्त्रिया आहेत, त्यांचा निरोप घेऊन येतो. मग मला तू मार. मी वचन पाळले नाही तर मला अनंत पापाचे फळ भोगावे लागेल. फक्त भक्त कथा कीर्तन करीत असताना कथाभंग करतो त्याचा निर्वंश होतो. जे तीर्थयात्रेत विघ्न निर्माण करतात, यात्रेकरूंचे सगळे काही हिरावून घेतात, याचा सर्व अंगावर व्रण पडतात, हे कल्पपर्यंत नरकात पडतात. जे ब्राह्मणाचा अपमान करतात त्याची संतती वाढत नाही. एकादशी, शिवरात्री जे उपोषण करत नाहीत त्यांचे हातपाय क्षीण होतात. जे शिव विष्णूंच्या प्रतिमा फोडतात ते नरकात पडतात. मातृद्रोही व्याधीग्रस्त होतो. पितृद्रोही पिशाच होतो. गुरुद्रोही अचानक मरतो व भूत पिशाच होतो. भोजन करत असलेल्या ब्राह्मणाला जो हसतो त्याच्या तोंडावर कसलीही चव राहत नाही. गोविक्री, कन्या विक्री करणारा मांजर होतो. जो कन्या भगिनींची अभिलाषा बाळगतो, पतिव्रतेकडे काम वृत्तीने पाहतो त्याला प्रेमरोग होतो, म्हणजेच परमारोग होतो. जो मंदिर फोडतो, शिवलिंग फोडतो, देवपूजेची उपकरणे चोरतो त्याला पंडुरोग होतो. जो ब्राह्मणाला बाहेर बसवून स्वतः घरात उत्तम अन्न खातो त्याला संग्रहीन किंवा पोटशूळ रोग होतो. कर्मभ्रष्ट, पंचयज्ञ न करणारा, ब्राह्मणाची घरे जाळणारा, गोरगरिबांना लुबाडणारा, संतांचा अपमान करणारा, गुरुचा छळ करणारा संतानहीन होतो. जो शिवकीर्तन नीट ऐकत नाही तो कर्ण रोग होतो. शिवकीर्तन चालू असताना नको त्या गोष्टी बोलत बसणारा बेडूक होतो. शिवकीर्तन पुराण श्रवण न करणारा सर्प होतो. हरिण म्हणाला, व्याध्या, तुला वचन देऊन मी परत आलो नाही तर या सर्व पातकाचा मी धणी होईल. व्याध्याची परवानगी मिळताच तो हरिण पाणी पिऊन निघून गेला. त्या पारध्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बिल्वपत्र खुडून टाकीत असताना तो शिवनामाचा घोष करू लागला. चार प्रहराच्या पूजनाने व उपाशीपोटी झालेल्या जागरणाने त्या व्याध्याची मागील सप्तजन्मातील पातके भस्म झाली. इतक्यातच रात्र संपून सूर्योदय झाला आणि त्याच वेळी तिसरी हरिण तेथे आली. व्याध्याला पाहून ती म्हणाली, मला मारू नकोस. माझे बाळ घरी आहे. मी त्याला स्तनपान देऊन परत येते. मग तू मला मार. कंठ दाटून आलेल्या व्याध्याने परवानगी देताच ती हरिण पाणी पिऊन परत गेली. मोठी हरिण प्रसूत झाली. दुसऱ्या हरिणीने आपल्या पतीला आनंदित केले. तिसरी आपल्या पाडसांना पाजले. मग तो हरिण सर्वांना म्हणाला, चला आपल्या व्याध्याकडे जाऊ. तो हरिण तिन्ही हरिण व पाडसांसह त्या व्याध्याकडे आला. तो हरिण व्याध्याला म्हणाला, मला प्रथम मार. तेव्हा हरिण म्हणाली, हे बरोबर नाही. आम्हाला अहेवपणी मरण आले पाहिजे. तेव्हा पाडसे म्हणाली, व्याध्या, आम्हालाच अगोदर मारा. अशा प्रकारे मरण्यासाठी त्यांच्यातच चढाओढ लागलेली पाहून त्या व्याध्याचे हृदय भरून आले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने धनुष्यबाण फेकून दिले. तो झाडावरून खाली उतरला व त्या हरिणीच्या पाया पडू लागला. आज तुझ्यामुळे मी धन्य झालो. तुमच्यामुळेच मी पापमुक्त झालो. माझे माता पिता, गुरुदेव सगळे काही तुम्हीच आहात. मी आज पवित्र पावन झालो आहे. माझी सर्व पातके जळून भस्म झाली आहेत. हा सगळा संसार खोटा आहे. ही सगळी माया आहे. आता मला कशाचीच इच्छा नाही. मला आता भगवान शंकराचे शरण कधी पाहीन असे झाले आहे. तो व्याध्या असे बोलत असतानाच तेथे कैलासाहून दिव्य विमान आले. त्यात शिवगण बसले होते. दिव्य वाद्ये वाजत होती. किन्नर गायन करीत होते. त्याच क्षणी त्या हरिणांना दिव्य देह प्राप्त झाले. व्याध्यालाही दिव्य देह प्राप्त झाला. शिवगणांनी त्या सर्वांना विमानात बसवून शिवलोकास नेले. सर्व देव त्या व्याध्याची स्तुती करत होते. व्याध्याला शिवपद प्राप्त झाले. त्या हरिणांना, मृगांना तारामंडळात स्थान प्राप्त झाले. आजही आकाशात लोकांना त्यांचे दर्शन होते. मृग नक्षत्रास आणि व्याध्य असे आहे हे शिवरात्र महात्म्य. याचे नित्य श्रवणाने सर्व पातके जळून भस्म होतात. याचे सावध चित्ताने पठण करणारे खरोखरच पुण्यशील होत. सज्जन श्रोत्या हो, या शिवलीलामृताचे नित्य प्राशन करावे. जे दुष्ट निंदक आहेत त्यांनाही कधीही प्राप्त होणार नाही. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा दुसरा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पण नमस्तु. शंभू भवंतु. ओम नमः शिवाय.